रोज सकाळी 6 वाजता स्वरा घराबाहेर पडत असती, पण मामामुळं थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे डायरेक्ट तिला बस स्टॉपला सोडलं. तिची बस आली आणि तिला बसमध्ये बसून दिलं. पण मॉन्टी शेट तर आपल्या मागच लागले होते, मला गावाकडे यायचं. अरे म्हणले आत्ता आले तुम्ही, परत कुठं शाळा बिळा शिकवा मस्तपैकी. ते दिलं सोडून, त्याला नादी लावून आपण निघालोय पुढं. 6:30 वाजले होते, टाईम तर लय होता आपल्याकडे. म्हणलं काय केलं पाहिजे, तर म्हणलं चला जाता जाता आळंदीला जाऊ दर्शनाला. तिथं गेलो तर इंद्रायणी खळखळून वाहत होती. म्हणलं आंघोळ बी करून घेऊ आणि मग मस्तपैकी फ्रेश होऊन दर्शनाला जाऊ. आंघोळीला गेल्यावर शब्द कानावर पडले का आज एकादशी आहे. योगायोग चांगला होता, एक संकल्प केला आहे आपण, जर पूर्ण झाला आपला संकल्प तर नक्की तुम्हाला एक दिवस व्हिडिओ करून परत सांगेन. मग मस्तपैकी गंधबिंद लावला आणि म्हणलं चला दर्शनाला. त्या काकांकडे आहे ना सुट्टे पैसे नव्हते, त्यांना 100 दिले ते त्यांनी तसेच मागं आणून दिले. म्हणले मला काय सुट्टे भेटा ना. म्हणलं चला ठीक आहे. मग दर्शनाला निघालो, वातावरण एकदम फ्रेश होतं, सकाळ सकाळ गर्दी पण कमी होती, दर्शन रांग तरी पण लय मोठी होती, त्याच्यामुळं आपण बाहेरच स्क्रीनवरच दर्शन घेतलं आणि पुन्हा बाहेर निघालो. बाहेर निघलं पहिले ना म्हणलं पैसे सुट्टे करून घेऊ, म्हणजे कसं व्यवहार पूर्ण होईल. मग यांच्याकडून आपण त्यांना 10 रुपये देऊन बाकीचे सुट्टे पैसे घेऊन काकांकडे गेलो तर काका म्हणले माऊली काय तुम्ही इतक्या लांब आले. पण काकांच्या चेहऱ्यावरला आनंदी बघून आपल्याला आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोईकडे असं वाटलं. आता मी जातो घरी, तोपर्यंत तुम्ही म्हणा रामकृष्ण हरी.